हॅलो एव्हरीवन, आज आपण बघूया आंब्याची बर्फी कशी बनवायची. बाजारातून आंबे जाण्यापूर्वी म्हटलं एकदा आंब्याची बर्फी करावीच. त्यासाठी एक मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये थोडे बदाम घेऊन ते बारीक करून घेतले. नंतर एक नारळ घेऊन त्याचे वले खोबरे असे खिसून घेतले आणि ते बारीक करून घेतले. नंतर 2 आंब्याचा गर घेऊन तोही मिक्सरला बारीक करून घेतला. नंतर एक कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तूप घातले. तूप नसेल तर तेल घातलं तरी चालेल. त्यानंतर बारीक केलेले खोबरे घालून घ्यायचे आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचे. नंतर त्यामध्ये बारीक केलेले बदाम घालून ते व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये साखर घालून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता, तुम्हाला किती गोड पाहिजे यानुसार. नंतर ते व्यवस्थित हलवून घेऊया आणि त्यामध्ये बारीक केलेला आंबा घालून ते पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. ते चांगलं घट्ट होईपर्यंत हलवत राहायचे. तुम्ही इथे बघू शकता आता हे घट्ट होत चाललेले आहे. ते चांगलं घट्ट होऊन द्यायचं. नंतर एका ताटाला तूप लावून घ्यायचे. तूप सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे. नंतर तूप लावलेल्या ताटावर ते मिश्रण ओतून घ्यायचे आणि सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचे. त्यावर आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी बदाम घातलेले आहेत. नंतर त्याचे असे वड्या कट करून घेऊया. चला पटापट लाईक करा आणि सबस्क्राईब करा.